नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठरा ऑगस्ट, आपण आहोत पुणे GultekdiMarket मध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे आणि फळांचे दर. शेपाची भाजी सात रुपये ते दहा रुपये पेंडे दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. मेथी भाजी पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडे दर भेटलेला आहे. देशी कोथिंबीर दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडे दर भेटलेला आहे आणि हायब्रिड कोथिंबीर दहा रुपये ते बारा रुपये पेंडे दर भेटलेला आहे. कढीपत्ता वीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. पुदिना पेंडी दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पेंडी पाहू शकता. कांदा पेंडी दहा रुपये ते बारा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पालक भाजी पंचवीस रुपये ते तीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पिवळी मिरची पासष्ट रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. हिरवी मिरची पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. बीन्स घेवडा क्वालिटी पाहू शकता. तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. वाटाणा काय दर चालू आहे आज?
वाटाणा सत्तर सत्तर रुपये.
ठीक आहे, धन्यवाद. पावटा चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. कारलं क्वालिटी पाहू शकता. पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक साधारणकारक. पांढरं कारलं क्वालिटी पाहू शकता. पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. भरीत वांग क्वालिटी पाहू शकता. पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे. वालगेवडा क्वालिटी पाहू शकता. तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. दरामध्ये घसरण जाणवते. आवक साधारणकारक. हिरवं वांग क्वालिटी पाहू शकता. पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. लाल वांग क्वालिटी पाहू शकता. पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटो क्वालिटी पाहू शकता. एक नंबर टोमॅटो काय दर भेटलाय आज?
एक नंबर टोमॅटो आज बावीस रुपये ते चोवीस रुपये बाजार भेटलेला आहे हायेस्ट.
आणि दोन नंबर?
दो, दोन नंबर टोमॅटो पंधरा ते वीस रुपये आज.
पंधरा ते वीस रुपये किलो.
हा.
अं, आवक कशी आहे टोमॅटोची आज?
आवक टोमॅटोची चांगल्या प्रमाणात आहे. अजूनही गाड्या खाली होत आहेत.
आणि दरामध्ये काय वाढ होईल का, काय जाणवते?
दरामध्ये वाढ नाही होणार, बऱ्यापैकी आवक आहे, आवक कमी होत नाही.
ठीक आहे, आवक पाहू शकता. जळगाव वांग एक नंबर क्वालिटी पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक पाहू शकता, जास्त प्रमाणात आहे आवक. ढोबळी मिरची एक नंबर क्वालिटी तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. दोन नंबर क्वालिटी दहा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये पाहू शकता. तोंडलं क्वालिटी पाहू शकता, तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी एक नंबर क्वालिटी पंधरा रुपये ते अठरा रुपये किलो दर भेटलेला आहे. दोन नंबर ककडी पाच रुपये ते सात रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी पाहू शकता. आलं एक नंबर, एक नंबर आल्याची काय रेंज चालू आहे आज?
सत्तर ते ऐंशी सत्तर ते ऐंशी रुपये.
आणि मिक्स आलं
मिक्स आलं हे पासष्ट, साठ पासष्ट, साठ ते पासष्ट.
साठ ते पासष्ट. आणि नवीन आलं
नवीन आलं तीस, अठ्ठावीस तीस.
अठ्ठावीस ते तीस रुपये.
हा,
आवक कशी आहे आज मार्केटमध्ये आल्याची?
आवक आज आल्याची भरपूर आवक आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
हा,
लसूण, लसूण एक नंबर क्वालिटी काय दर भेटलाय आज?
दोन दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रुपये.
दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रुपये किलो.
दोनशे ऐंशी एक नंबर.
आणि दोन नंबर
दोन नंबर आहे बघा, दोनशे वीस रुपये ते दोनशे रुपये.
दोनशे वीस रुपये ते दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
आवक कशी आहे लसूणची?
लसणाची आवक भरपूर घटलेली आहे, कमी आहे.
कमी आहे का?
हा.
ठीक. गवार शेंग एक नंबर क्वालिटी सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका एक नंबर क्वालिटी पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका दरामध्ये घसरण जाणवते आज. गाजर क्वालिटी पाहू शकता, पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये पाहू शकता. गोसावळं क्वालिटी पाहू शकता, पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. चवळी शेंग क्वालिटी पाहू शकता, पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारणकारक. दुधी भोपळा दहा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. भेंडी क्वालिटी पाहू शकता, पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे. क्वालिटी पाहू शकता.
शेवगा शेंग क्वालिटी पाहू शकता, पंचेचाळीस रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारणकारक. बीट क्वालिटी पाहू शकता, वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. राजमा घेवडा क्वालिटी पाहू शकता, तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. फ्लावर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आणि कोबी पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. स्वीट कॉर्न पंधरा रुपये ते सतरा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. लिंबू मिक्स, हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू पंचेचाळीस रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. सीताफळ एक नंबर क्वालिटी काय दर भेटलेला आहे?
एकशे वीस ते दीडशे.
आणि दोन नंबर क्वालिटी?
दोन नंबर साठ रुपये ते ऐंशी रुपये.
आणि आवक कशी आहे आज?
जास्त आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
हे हे घ्या हे.
गावरान पेरू आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत.
हा, गावरान.
दादा, दर काय भेटला पेरूला? एक नंबर सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो. हा.
आणि दोन नंबरला?
दोन नंबर चाळीस पन्नास.
चाळीस ते पन्नास रुपये किलो.
हा, दोन नंबर.
ठीक आहे, धन्यवाद. ड्रॅगन फ्रुट्स एक नंबर एकशे तीस रुपये ते दीडशे रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर. आणि दोन नंबर नव्वद रुपये ते एकशे दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि व्हाईट कलरमध्ये एक नंबर नव्वद रुपये ते एकशे दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर चाळीस रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. आज दरामध्ये थोडीशी वाढ जाणवते, आवक चांगल्या प्रमाणामध्ये. पपई एक नंबर क्वालिटी तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे पपईची.